हा खिचडीचा विक्रम आहे, व्हेजिटेबल खिचडी, आणि हा एकोणीसावा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. तब्बल साडेसहा हजार किलो खिचडी ही तयार केली आहे. एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये याची नोंद झालेली आहे आणि एम जी एम कॉलेजच्या विद्यार्थ्यांबरोबर हा विक्रम केला. खूप छान वाटत आहे की छत्रपती संभाजीनगरामध्ये हा विक्रम झाला.
कशी तयारी केली तुम्ही? त्याचं साहित्य?
तयारी जवळपास सात आठ दिवसापासून होती आणि प्रत्यक्ष तयारीला काल रात्री सुरुवात झाली, भाज्या वगैरे कापणं, आणि तीन तास आधी खिचडी बनवायला सुरुवात केली. आणि यामध्ये जवळपास साडेपाचशे ते सहाशे किलो तांदूळ वापरण्यात गेला आहे. त्याच्यानंतर चारशे किलो डाळी आहेत, तूप आहे दोनशे किलो, तेल आहे, दही आहे दोन अडीचशे किलो आणि भाज्या जवळपास सात आठशे किलो आहे. पाणी साडेतीन चार हजार लिटर आहे आणि अशी ही जवळपास साडेसहा हजाराच्या वर खिचडी तयार झाली.
कढई देखील विशेष आहे.
कढई विशेष आहे. कढईवर माझं विशेष प्रेम आहे, कारण मी कढईला माझी आई मानतो. दीड हजार किलो वजन आहे कढईचं. दहा फूट बाय दहा फूट रेडियस सर्कलमध्ये ही कढई तयार झालेली आहे आणि उचलायला कढई क्रेनच लागते आणि स्टीलची, सर्जिकल स्टीलची कढई आहे, त्याच्यामुळे पदार्थ खराब होत नाही. नवीन विक्रम अयोध्येत होतो आहे आणि तो विक्रम आहे बावीस जानेवारी, ज्यावेळी राम मंदिराची प्रतिष्ठापना आहे त्या दिवशी हा विक्रम आहे. आणि पाच हजार किलो मी हलवा बनवतो आहे आणि छान वाटतंय की माझ्या हातून हे काम घडलं आहे.